Kala Darpan News.
Ambap तालुका हातकणंगले इथं बावीसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता अंबप, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर इथं विवेक विवेक वाचनालय अंबप आणि कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय बावीसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सकाळी साडेआठ वाजता ग्रंथदिंडी काढण्यात आली. ग्रंथदिंडी उद्घाटन दीप्ती विकासराव माने, सरपंच, ग्रामपंचायत अंबप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तर पूजन माननीय बी टी पाटील, विवेक वाचनालय अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय काकासो पाटील, डॉक्टर बी के पाटील, विजयसिंह माने, राजवर्धन पाटील, बी के माने, राजेंद्र माने यांची उपस्थिती होती. यात ग्रामस्थ, शाळकरी मुले मुली व वारकरी मंडळी यांनी सहभाग घेतला होता. छत्रपती शंभूराजे, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून संमेलनाची सुरुवात झाली. संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक माननीय तानाजी असबे, वाळवे खुर्द यांनी अध्यक्षीय भाषणात आपले विचार मांडताना साहित्य क्षेत्रातील विविध लेखन करत असताना आपले वाचन संस्कृती जोपासली पाहिजे असं मत व्यक्त केले. तर उद्घाटक प्राध्यापक सागर बगाडे यांच्या हस्ते झाले. पाहुणे बॉलिवूड अभिनेत्री चित्रा दीक्षित यांच्या हस्ते कवी सरकार यांचा, अशोक मोहिते बार्शी यांचा काव्य जागर, आरती लाटणे यांचा भरारी प्रवास वर्णन आणि रवी महापुरे व प्रमुख अतिथी आशू मेश्राम, सिने अभिनेत्री गडचिरोली यांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आले. स्वागत अध्यक्ष माननीय महादेव बापू डोंगरे तर प्रास्ताविक तुकाराम भाऊसो निलजे यांनी केले. दुपारी स्वाती जंगम यांचे व्याख्यान आणि कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुनकी यांची मुलाखत घेण्यात आली. यात मनोहर भोसले, सैनिक टाकळी, आरती लाटणे इचलकरंजी, महेश किनिंगे नांदणी सहभागी झाले होते. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेश कुराडे, साहित्यिक व विचारवंत गडहिंग्लज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. अशोक मोहिते बार्शी, दीपक पवार सर रुकडी, काशीनाथ आव्हाड अहिल्यानगर, डॉक्टर कवी मधुकर हुजरे धाराशिव, कवी सागर साठे संगमनेर यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे कवी संमेलनसाठी कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बेळगाव, सातारा, गारगोटी, गडहिंग्लज, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी झाले होते. साहित्य संमेलन यशस्वी होण्यासाठी विवेक वाचनालय अंबप सर्व संचालक मंडळ यांनी परिश्रम घेतले होते, असे कवी सरकार इंगळी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.